कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण आज दोन हजार सव्वीस या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, त्या अडचणी उत्तरोत्तर वाढत चालल्या आहेत. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, मुलांना नोकरी आहे परंतु विवाह होत नाहीये, मुलांचा विवाह झालाय परंतु संतती प्राप्त होत नाहीये, वास्तुयोग आहे का जीवनामध्ये, वाहन घ्यावं का, व्यवसाय केलेला योग्य आहे की मी नोकरी शोधली पाहिजे एखादी, की नोकरीच योग्य आहे माझ्यासाठी, विदेशात राहावं की मायदेशी राहिलेलं योग्य आहे. याचबरोबर आजारानं त्रस्त झालोय, धार्मिकही उपाय केलेत गुरुजी या सगळ्यांसाठी आणि डॉक्टरी इलाज केले, काय करावं? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या जानेवारी महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात बारा जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी रवी ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सतरा जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सतरा जानेवारी रोजी चतुर्थ स्थानातनं पंचम स्थानामध्ये जातो आहे, म्हणजेच मकर राशीमध्ये जातोय. मग पहिले सतरा दिवस ज्या वेळेला हा चतुर्थ सुखस्थानामध्ये असेल तर डोक्यामध्ये विचार हेच असणार आहे, वास्तू घ्यावी का, वाहन घ्यावं का, नवे नवे तुम्ही घेणारच आहात. प्रगतीच्या दृष्टीने महिन्याची सुरुवात अगदी धूम धडाक्यात होते आहे. अत्यंत शुभ संकेतांचा हा महिना आहे. त्यानंतर सतरा तारखेनंतर ज्या वेळेला तो पंचमात जाईल, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत काही ठोस निर्णय, त्यांच्या जीवनाच्या बाबतीत काही महत्वाच्या भूमिका तुम्हाला ज्या पार पाडायच्या आहेत त्यासाठी तुमचे निर्णय महत्वाचे आहेत, ते तुम्ही घेणार आहात.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह बारा जानेवारी रोजी चतुर्थातनं पंचमात जातोय. मकर राशीमध्येच वास्तव्य आहे. म्हणजे आलेल्या धनाचा जो विनियोग आहे, मिळालेले जे पैसे आहेत, साठवलेले जे पैसे आहेत ते कुठेतरी गुंतवणूक करतोय. मग शेती जमीन घेतोय, एखाद्या पाळीव प्राणी घेतोय, एखाद्या आपण सोन्याचा दागिना खरेदी करतोय, याचबरोबर आपण एखादी वास्तू घेतोय, याचबरोबर आपण एखादं वाहन घेतोय. एखादी गोष्ट आहे परंतु ती परत आपण निर्माण करतोय, ती दोन रूपामध्ये निर्माण होते. प्रगतीच्या दृष्टीनं ही चाललेली तुमची भूमिका अत्यंत लाभप्रद आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंधरा जानेवारीला राशी परिवर्तन करून मकर राशीमध्ये जातोय. तोही चतुर्थातनं पंचमाकडे जातोय. मग आपण आपल्या घराच्या जवळ एखादा व्यवसाय सुरू करणे, त्या व्यवसायाची वाढ होणे आणि त्याचबरोबर घरातील सदस्यांचं सुद्धा सहकार्य तुम्हाला असणार आहे. कोणा दुसऱ्याची मदत घ्यायची गरज तुम्हाला पडणार नाही आहे. आणि त्याचबरोबर आपला पूर्वीचाही चालत असलेला व्यवसाय याच्यामध्ये वाढ संभवते आहे. आणि विशेष म्हणजे पंधरा तारखेच्या नंतर ज्या वेळेला या उपचय स्थानाचा मालक हा त्रिकोण स्थानामध्ये पंचम स्थानात जाईल, बुद्धीच्या जोरावरती एखादा स्पेअर पार्ट तयार करणे किंवा पूर्वीचा आपण एखादं काम करत होतो त्या कामामध्ये वाढ करणे आणि ह्या निमित्तानं आपण प्रगतीचं एक पुढे पाऊल टाकत आहोत. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह दशमात आहे आणि त्याची सप्तम दृष्टी अमृत दृष्टी चतुर्थावर आहे. त्यामुळे घेत असलेलो घर घेण्याचा निर्णय, घेत असलेलो एखादं वाहन घेण्याचा निर्णय, घेत असलेलो एखादा निर्णय शेती जमीन घेण्याचा निर्णय तो योग्य, लाभप्रद आणि आपल्या ज्येष्ठांना सुद्धा मान्य असलेला असणारे घरातील. पंचम स्थानामध्ये अगदी ग्रहांची मांदियाळी आली आहे बारा तारखेपासून. शुक्र, रवी, मंगळ, बुध हे सगळे ग्रह पंचमात वास्तव्य करताय आणि पंचमेश सप्तमात गेलाय. प्रेम विवाह, प्रेमाच्या व्यक्ती जवळ येणे, सगळ्या लोकांना तुम्ही हवे हवेशे वाटणे आणि आजकाल असं जाणवायला लागलंय की तुमच्या प्रगतीमुळे जे लोक आधी तुमची अधोगती होती म्हणून दूर गेले होते ते स्वतःहून जवळ येत आहे, स्वतःहून ओळख वाढवताय, स्वतःहून काही देण्या घेण्याचे व्यवहार करण्याची भूमिका ठेवताय. अशा लोकांपासून दूर राहा, गोड बोलण्यामध्ये फसू नका.
याचबरोबर ज्या जातकांना परदेशात शिक्षणासाठी जायचंय त्यांच्यासाठी चांगले योग आहे. ज्या जातकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे, डॉक्टर इलाजासाठी सुरुवात करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत चांगल्या योगांची ही सुरुवात आहे. यापूर्वी केलेल्या उपायात यश आलं नसेल, परंतु ग्रहांची स्थिती अनुकूल झाल्यामुळे हे यश तुम्हाला येत आहे. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा शनीच ग्रह आहे, तो सप्तमामध्ये गेलेला आहे. त्यामुळे मातुल घराण्यातील किंवा आपण जिथे ऑफिसमध्ये काम करतो अशा लोकांचे सहकार्य, मदत, सपोर्ट तुम्हाला फार लाभतोय. झालाच व्यवसाय करायचा योग तर आपल्या जवळच्या आईकडील नातेवाईकाच्या एखाद्या व्यक्तीबरोबर केला तर तो चांगला असेल. हाताखाली काम करणारे लोक अगदी झोकून देऊन काम करताय तुमच्यासाठी, त्यांना असं वाटतं हे काम आपलंच आहे, मग त्यांनाही जपणं हा तुमचा महत्वाचा खऱ्या अर्थानं मनातला निर्णय असला पाहिजे. वरवर त्यांना प्रेम देऊ नका, द्यायचा असेल तर मनात न द्या, मग बघा कसे योग मिळत आहे. सप्तम स्थानामध्ये मीन राशी आहे, स्वामी गुरुग्रह दशमात आहे. त्यामुळे आपल्या पार्टनरला मी मागेही सांगितलेलं आहे की गुरुग्रह हे बारा तेरा महिन्यानं राशी परिवर्तन करतात. या वेळेला अतिचार गतीनं दोन तीन वेळेला ग्रहांचं गुरुग्रहाचं भ्रमण झालेलं आहे. परंतु सप्तमेश दशमात केंद्रात जाणं म्हणजे जोडीदाराला नोकरी लागणं, जोडीदाराचा उत्कर्ष होणं, चांगला पती मिळणं, चांगली पत्नी मिळणं, चांगल्या कुटुंबातील लोक आपल्याशी जोडले जाणं, याही गोष्टी अनुभवायला मिळतात. परंतु ज्यांचं वय जास्त झालंय त्यांच्या लग्नामध्ये बाकी अडचणी हा गुरुग्रह दाखवतो. बऱ्याच जातकांच्या पत्रिकेमध्ये गुरुग्रहामुळेच उशिरा विवाह दाखवले गेलेले आहेत अनेक अशा, त्याचं कारण लवकर निदान होत नसतं. यासाठी गोचर ग्रहांचा विचार जर केला तर आपली काही भौतिक अडचणी आहेत का ह्या लग्नासाठी, विवाह जमण्यासाठी, हेही आपण पाहिलं पाहिजे. अष्टम स्थानाला मृत्यूचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंधरा जानेवारीला राशी परिवर्तन करतोय. अचानक घर घेण्याचा योग दिल, मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं, टोकन दिलं आणि घर घेऊन टाकलं. गाडी घेण्याचं मनात नव्हतं, अचानक मी घेतली. अचानक लॉटरीचं तिकीट काढलं, अचानक शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले आणि त्याचा फायदा झाला. हाही अनुभव तुम्हाला पंधरा तारखेनंतर अनुभवायला मिळू शकतो. भाग्यस्थानात वृषभ राशी स्वामी शुक्र ग्रह बारा जानेवारीला राशी परिवर्तन करून सुखस्थानात तो पंचम स्थानामध्ये येतोय. उत्तम आहे. भाग्याची सुखाला जोड आहे. कष्ट करताय, त्या कष्टाचं चीज झालंय आणि ते तुमच्या सुखाच्या रूपानं सगळ्यांना अनुभवायला मिळतंय. त्यामुळे शत्रू सुद्धा मित्र होताय, दूर गेलेले लोक सुद्धा जवळ येताय. हे घेतलेल्या ज्ञानामुळे, झालेल्या प्रगतीमुळे एवढं विसरून चालता कामा नये.
साधू संतांचा, मोठ्या लोकांचा आदर करायला विसरू नका. दशमस्थानात मिथुन राशी आहे, स्वामी बुध ग्रह सतरा जानेवारीला राशी परिवर्तन करतोय आणि चतुर्थातनं पंचमामध्ये जातोय. दशमेशाची दशमेशावर दृष्टी, प्रगती आहे, अगदी आनंद आहे, वातावरण उत्कर्षाचं आहे, कर्माची सापेक्षता वाढली आहे, जबाबदारी वाढली आहे आणि सगळ्या लोकांमध्ये नावलौकिक प्राप्त झाला आहे. हे कन्या राशीच्या लोकांचं खरं आहे. कर्ज होतं ते अगदी सहज मिटवलं, देण्या घेण्याचे व्यवहार होते अगदी थांबवले, नवीन काही व्यवहार तुम्ही या महिन्यामध्ये करताय ते तुमच्यासाठी उत्तम आहे. एकादशात लाभात कर्क राशी आहे. या महिन्यात कोणाकडनं लाभ मिळण्यापेक्षा स्वतःच्या कष्टानं ते निर्माण करताय हे तुमच्यासाठी उत्तम आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय स्वामी सूर्य चौदा जानेवारीला राशी परिवर्तन करतोय. परदेशात वास्तू घ्यायला लावतोय, परदेशात जमीन घ्यायला लावतोय, परदेशामध्ये व्यापार उद्योग धंदा करायला लावतोय. परदेशच असं नाही, दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या गावामध्ये राहत्या जन्म ठिकाणापासून दूर जाऊन प्रगतीचे योग हे तुमच्यासाठी उत्तम आहे. नवे नवे प्रगती शिक्षण सुद्धा घेण्याचे योग आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस दोन तारीख, तीन तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, दहा तारीख आहे. आपल्यासाठी अशुभ दिवस चार तारीख, पाच तारीख, तेरा तारीख, चौदा तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे. शुभ रंग आपल्यासाठी तांबडा आहे. एक मंत्र देतो आपल्याला, त्या मंत्राचा आपण पठन करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम भूतेश्वराय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत सर्व प्रेक्षक.